श्रीराम जय राम जय जय राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन तेरा जानेवारी नाम आणि सत्कर्म श्रीराम जय राम जय जय राम नाम हा सत्कर्माचा पाया आहे तसाच कळसी आहे भगवंताच्या स्मरणात केलेले कर्मच सत्कर्म या सत्रात पडू शकते भगवंताच्या विस्मरणात केलेले कर्म सत्कर्म ठरू शकत नाही समजा एखादा मनुष्य नुसते तोंडाने रामराम म्हणतो आहे परंतु भगवंताच्या स्मरणात नाही तर मग रामराम म्हणण्याची त्याची क्रिया सत्कर्म म्हणता येईल का वास्तविक नाम हे स्वतः सिद्ध असल्याने ते जाणता वा अजाणता म्हटले तरी ते सत्कर्म याच सत्रात पडते कारण जेथे माझे नाम तेथे मी पुरुषोत्तम असे भगवंताचे वचन आहे म्हणून नामाचा उच्चार आणि भगवंत या दोन गोष्टी निराळ्या असूच शकत नाहीत मुखाने नाम म्हणणाऱ्याचे लक्ष भगवंताकडे असवा नसो ते सत्कृत्य याच सत्रात पडते इतर कर्म आणि नाम घेण्याचे कर्म यात जो मोठा फरक आहे तो हाच की इतर कर्मांना पूर्णत्व किंवा सत्यत्व नामाने येते तर उलटपक्षी नाम आणि अपूर्णत्व या गोष्टी एकत्र संभवत नाहीत म्हणून नाम भगवंताच्या स्मरणात घेतले किंवा कसे हा प्रश्न उद्भवत नाही किंबहुना नाममुखी आले की सत्कर्मे होऊच लागतात मूल झाले की मुलाच्या आईला पाना फुटणे मुलाचे लाड करणे त्याच्यावर सर्वतोपरीने प्रेम करणे या गोष्टी जशा न शिकविता सहजच होतात तशी स्थिती नाम घेणाऱ्याची सत्कर्माच्या बाबतीत होते इतकेच नव्हे तर त्या आईला जर म्हटले की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम वगैरे काही करू नकोस तर ते जसे तिला शक्य नाही त्याचप्रमाणे नाम घेणाऱ्याला सत्कर्मे टाळू म्हटले तरी टाळता येणार नाहीत सत्कर्मे फळायला लागली असे केव्हा म्हणता येईल तर भगवंताचे नाम मुखी येईल तेव्हाच परमात्म्याने आपल्याला सांगून ठेवले आहे की तू माझा व्हावास असे तुला वाटते आहे ना मग तू प्रपंच अतिदक्षतेने रत्नाला कधी मागे पाहू नकोस पण फळ देणारा मी आहे ही भावना ठेवून तू वाग जी परिस्थिती येईल त्यात समाधान बिघडू देऊ नकोस आणि मी जे सांगतो ते औषध घे ते तुला सर्व रोगातून मुक्त करेल आणि ते औषध जर कोणते असेल तर ते माझे नाम हे होय त्या नामाचा खरोखर तुम्ही अभ्यास करा तुम्ही सर्वांनी असा निश्चय करा की नामाशिवाय जगणे हे खरे नाही नामाशिवाय जगू नये असे मला खरोखर मनापासून वाटते नामावरची निष्ठा कसे काम करते हे निश्चेने नाम घेणाऱ्यालाच कळेल नामाचे प्रेम ज्याला लागले त्याच्यामागे परमात्मा उभा राहिला हे अगदी सत्य सत्य त्रिवाच्या सत्य सांगतो म्हणून आवडीने आणि प्रेमाने भगवंताचे नाम घ्या एकदा त्याला कळकळीने राम अशी हाक मारा की भगवंताला तुम्हाला येऊन भेटावेसे वाटेल श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम।